लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दौलताबादच्या देवगिरी किल्ल्याला भीषण आगीने घातला वेढा, अग्निशामक दलाचे प्रयत्न निष्फळ, आल्या पावली परतले. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद येथील देवगिरी किल्ल्याला भीषण आग. याबाबत सविस्तर माहिती अशी की, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर शहराजवळ दौलताबाद किल्ला आहे, ज्याला पूर्वी देवगिरी किल्ला म्हणून ओळखलं जात होतं. हा किल्ला यादव राजवंशातील राजा भिल्लमने बाराव्या शतकात एका उंच डोंगरावर बांधलेला आहे. हा मध्ययुगीन काळातील उत्कृष्ट वास्तुशिल्पाचे उदाहरण आहे. हा किल्ला इतका अभेद्य होता की कधीही कोणालाही लढाई करून जिंकता आला नाही. या किल्ल्याची उंची दोनशे मीटर असून उंच शंकूच्या आकाराच्या डोंगरावर बांधलेला आहे. या किल्ल्यावर उन्हाळ्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीषण वणवा भडकला. मात्र पहिल्यांदाच किल्ल्याला खालून आगीला सुरुवात झाली. बघता बघता आगीचे लोट वरपर्यंत पोहोचले. आगीने चोहीकडून वेढा घातला. पुरातत्व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी किल्ल्यावरील बारादरीला लागलेली आग आटोक्यात आणली होती. अग्निशामक दलाचे बंब किल्ल्याबाहेर उभे होते, पण आत जाण्यासाठी मार्ग नसल्याने त्यांना आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काहीही करता आले नाही. सकाळी नऊ वाजता पेटलेला वणवा उशिरापर्यंत काबूत येऊ शकला नव्हता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.